सोन्याची माय. मित्र हो, या लघुकथेचं अभिवाचन आपण ऐकूया. लेखिका मंगल पांडुरंग बंगाळ. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सोन्याची माय. बापू, माय कवा येईल र? मला लय भूक लागली र. पोटात कसनुसच होत आहे. टोपल्यात सोन्याला ठेवलेली भाकर खाऊ का मी? हा, खाऊ का? भूकपायी आकुळ झालेला गण्या काकुळतीला येऊन बापूला विचारत होता. गण्या, आता माय यायचं वकूत झालाय. आता तू जरा येळ खेळायला जा, म्हणजे तुझी भूक कुठल्या कुठं पळून जाईल. हा, सोन्या का एकदा रडायला लागला म्हणजे काय केल्या राहत नाही. पण त्याची भाकर त्यालाच राहू दे, तू नको खाऊस. म्या माई येऊस तर उलसक सरपण काडी मोडून चुलीमोर नेऊन ठेवतो. सगुणी झोपडं झाडून पडलेली भांडीकुंडी घासून ठेवीन. माया आली म्हणजे आल्या आल्या स्वयंपाकाला लागन. तेव्हा तू जरसा खेळायला जा बरं. बापून मोठ्या माणसाप्रमाणे गण्याची समजूत काढली आणि त्याला बळबळ खेळायला धाडलं. गण्याला बी सोन्याचं रडगाणं चांगलंच माहीत होतं. तो एकदा रडायला लागला म्हणजे काय केल्या थांबत नाही. तेव्हा त्याच्यासाठी ठेवलेली भाकर नाही खाल्लेलीच बरी असं वाटून गण्या शेजारच्या पोरासोबत इटी दांडू खेळायला निघून गेला. खेळायच्या नादी लागल्यानं त्याची भूक कुठल्या कुठं पळून गेली. थोड्या वेळातच सोन्या मोठ्यानं भोकाड पसरतच हांतरुणातून उठला. बापून त्याच्यासाठी ठेवलेली चतकूर दीड चतकूर भाकर आमटीत चुरून त्याच्या मोहरं मांडली. पोटात भाकर गेल्यावर सोन्याचं रडणं थांबलं आणि त्यो गण्या खेळत होता तिथं जाऊन बसला. माय इतक्यातच थकून येईन तेव्हा तिला अजूक त्रास नको म्हणून बापून सरपण काडीची समधी व्यवस्था करून ठेवली. सगुणीनं समदवरचं काम आटोपलं. कडूस पडाया उलसाक येळ राहिला होता. दिस बुडायला लागला तसा येळामाळ खेळणाऱ्या समध्या पोरांनी खेळ आटोपला. गण्यान सोन्या दोघं बी घराकडं परतलं. समद मिळून बारीक तोंड करून झोपडीमोर माईच्या वाटाकडं डोळं लावून बसले होते. शेजार पाजारच्या चुली कवा शेलगल्या होत्या. काहींच्या चुलीवर कालवणं रटरटत होती, तर काहींच्या घरात काटवटीत भाकऱ्या थापण्याचा थाप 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 आवाज येत होता.
कालवणाच्या आणि चुलीमोरं भाजलेल्या भाकरीच्या खरपूस वासानं त्या समद्या पोरांची भूक खवळायला लागली होती. पर माया आल्याबिगर त्यांची चूल काय पेटणार नव्हती. तवा समधी पोरं अंधारात झोपडीमोरं तोंड पाडून बसून राहिली. गेल्या 2 महिन्यापासून सखूला घरी परतायला रोजच उशीर होत होता. गावावर दुष्काळाचं सावट पसरलं होतं. सूर्यदेव जणू आगच वकत होता. समधी धरणी माय त्याच्या धगीनं हरपळून निघाली होती. हिरी बारवाचं पाणी तर कवाच आटलं होतं. वावरं उजाड भकास झाली होती. शेतीच्या धंद्यावरचं ज्यांचं पोट होतं त्यांना कुठं म्हणून कुठंच काम नव्हतं. 4 लेकरांची जबाबदारी शिरावर असणाऱ्या सखूवर तर उपासमारीची येळ येऊन ठेपली होती. काही करून तिला लेकरांच्या मुखी 2 घास भरवून त्यांना कसंबसं जगवायचं होतं. या दुष्काळी परिस्थितीत तिला देवाच्या कृपेनं जरासा दिलासा मिळाला होता. एक आशेचा किरण गावला होता. काम जरा कष्टाचंच होतं, पण कोणतं का असेना, लेकरांसाठी ढोर मेहनतीची कष्ट उपसायची तिची तयारी होती. गावातल्या गणपत शेठनं त्याच्या रानात मोठं असं घर बांधाय काढलं होतं. गवंड्याच्या हाताखाली बांधकामाच्या कामावर जायचं तिनं ठरवलं होतं. गावापासून बांधकामाचं ठिकाण बरंच लांब असल्यामुळं तिला कामावरून परतायला रोजच अंधार पडत होता. ती जेव्हा कामावरून घरी यायची तेव्हा चारी लेकरं झोपडीच्या दारामोरं बसून तिची चातकापरमानं वाट बघत बसलेली असायची. त्यांची ती केविलवाणी भुकेनं याकुळलेली तोंड बघून तिचं काळीज तिळतिळ तुटायचं. पर लेकराच्या पोटात 4 घास घालता यावं म्हणूनच तिनं या लांबच्या नकुशा वाटणाऱ्या कामावर जायचं नाईलाजानं ठरवलं होतं. सखूनं कामावरून येता येता आणलेली सरपणाची मोळी खाली टेकिली. हातापायावर तांब्याभर पाणी ओतलं. सगुणीनं समदा आटोपलेलंच होतं. काडक्या मोडून तिनं चुलीत जाळ केला. गुळाचा चहा उकळून समद्यासनी घोटघोट चहा प्यायला दिला. तिनेही घेतला. चहा पोटात गेल्यावर पोरासनी जरा बरं वाटलं. मग तिनं 7-8 भाकऱ्या थापून पातळ बेसनासंगत पोरांना जेवाया वाढलं. भुकेली पोरं बेसनाच्या खारटा तिखटाचा विचार न करता घासामागून घास पोटात ढकलत होती. त्यांची ती वाढलेली भूक आणि त्यांच्या ताटात वाढलेलं मोजकंच जेवण बघून सखूचा जीव कासावीस होत होता. जेवल्याबरोबर पोरं तिथंच झोपडीत एका बाजूला लगोलग आडवी झाली. सकून कसंबसं चार घास पोटात ढकललं. संद आटपून ती बी पोरांच्या शेजारीच आडवी झाली. झोपताना तिच्या पोटात कळ मारून येत होती, म्हणून तिनं इटकरीचा टोला गरम करून जरासं पोट शेकवलं. दिसभराच्या थकव्यामुळं तिला डोळा लागला आणि पोट दुखायचं बी थांबलं. पाट पाट तिच्या पोटात पुन्हा दुखायला लागलं. आता मात्र तिला दुखणं सहन होईना झालं. तिनं बापूला उठवलं. चुलीत जाळ करून इटकरीचा टोला तापून आणायला सांगितलं. बापून आणलेल्या इटकरीच्या टोल्यानं तिनं पोट शिकवलं. तिला जरासं बरं वाटलं. सकाळी उठल्यावर गुळाचा गरम चहा घेतल्यावर तिला अजूकच बरं वाटलं. अलीकडे तिचं असंच अधूनमधून पोट दुखू लागलं होतं. भाकर तुकडा खावासा वाटत नव्हता. डॉक्टरकडे जाऊन उपचार कराया हात पोचत नव्हतं. म्हणून शांती तसंच अंगावर दुखणं काढत होती. शेतातल्या कामाबिगर तिला कोणाच्याच कामाची सवय नसल्यानं वाळूच्या टोकऱ्या, इटा, सिमेंटचा माल उचलताना तिच्या अंगावर सरसरून काटा यायचा. पर दुष्काळानं शेतातली समधी कामं बंद पडली होती. म्हणून तिला लेकरासनी वाचवायसाठी होईन तेवढा त्रास निमूट सोसून हे कष्टाचं काम करणं भागच होतं. आज मात्र तिला पोटाचा लई त्रास होत होता. आज कामावर जायला तिचा पायच घरातून निघत नव्हता. मनातल्या मनात भ्या वाटत होतं, माझं काय बरं वाईट झालं तर माया चिल्ल्या पिल्ल्यांचं काय होईल. पर तिनं मनातला विचार मनातच दडपून टाकला. इलाजच नव्हता. आज बाजारचा दिस असल्यानं दुपारपत्तूर काम केल्यावर आठवड्याचा पगार मिळणार होता. म्हणून तिनं तसंच पोटातलं दुःख सोसून पोरांसाठी भाकऱ्या थापल्या आणि तांबड्या मिरच्याचा गोळा वाटला. समद्यासनी जवळ घेऊन प्रत्येकाच्या तोंडावरून हात फिरवला. दोन्ही कानशिलावर बोटं मोडली. कामावर जायला पाय अडखळत होता.
पर तसं बी दुपारच्याला पगार आणाय तिला जावंच लागणार होतं. पगार घेतल्यावरच ती पोरांसाठी बाजारातून मुरमुरं आणि फुटाणं आणणार होती. मुरमुरं खाताना पोरं किती हरकून जात्यात हे ती दर आठवड्याला बघत होती. म्हणून ती तशीच उरावर दगड ठेवून कामावर निघाली. दुपारच्याला घरी परत यायचं म्हणून भाकर तुकडा बी तिनं संग घेतला नाही आणि जेवण बी केलं नाही. उद्याच्याला घराच्या भिंतीनं प्लास्टर करायचं असल्यानं ठेकेदारानं चाळलेल्या वाळूचं डेपो मारून ठेवायचं काम सांगितलं होतं. कामावरला बाळू टोकऱ्या भरून देत होता आणि ती आणि रखमा वाळू वाहण्याचं काम करत होत्या. तास दोन तास तिने टोकऱ्या वाहिल्या. वाळूचा भला मोठा ढीग झाला होता. पर अजून तासभर काम केल्याबिगर अर्धा रोज भरणार नव्हता. पोटातल्या वेदना पुन्यांदा सुरू झाल्या तरी ती जीवाच्या आकांतानं तशाच टोकऱ्या उचलत होती. अशी शिगोशिग भरलेली वाळूची एक टोकर उचलताना तिचा एकदम तोल गेला आणि ती जोरात खाली कोसळली आणि जाग्यावरच बेशुद्ध पडली. रखमाने एकदम आरडाओरडा केल्यामुळं आजूबाजूची कामावरची समधी माणसं गोळा झाली. रखमानं तिच्या तोंडावर पाणी शिपडलं. कुणीतरी कांदा फोडून तिच्या नाकाला लावला, पण तिची काहीच हालचाल व्हाईना. उन्हातून सावलीत घ्यावं म्हणून तिच्या डोक्याखाली हात घातला तर डोक्याला खोक पडून रक्ताचं थारोळं साचलं होतं. तिच्याच डोक्यावरली चुंबळ जखमीवर ठेवून पटकुरानं तिचं डोकं बांधलं. गणपत शेटनं तातडीनं डॉक्टरला बोलावलं. डॉक्टरनं तिला तपासलं, पण त्यांनी आपली मान हलवली. समज संपल्याचं सांगत ते आल्या पावली निघून गेले. जाता जाता डोक्यावर जोरात पडल्यामुळं तिची प्राणज्योत मालवल्याचं कारण देत डॉक्टरांनी ती मयत झाल्याचं सांगून टाकलं. कामावरची समधी माणसं पार गडबडून गेली. समद्यांना तिची परिस्थिती ठाऊक होती. नवऱ्याच्या मागं चार लेकरांचा सांभाळ करता करता तिला तारावरची कसरत करायला लागत होती. मोठा बापू 12-13 वर्षाचा, तर लहाना सोन्या 3 वर्षाचा. पोरांना बापाचं छत्र तर माहीत नव्हतंच, पर आज देवानं त्यांच्या माईला बी हिरावून नेलं होतं. अगोदर बाप नव्हता, आता माय बी राहिली नव्हती. दुपारची कडकडीत उन्हाची येळ. माय आज लवकर घरी येईन म्हणून चौघं बी केविलवाणी तोंड करून झोपडीच्या दारामोर तिची वाट बघत बसले होते.
ती आज त्यांच्यासाठी आठवड्याचा खाऊ, मुरमुरा आणि फुटाणं घेऊन येणार होती. बाजारच्या दिवशी पोटभर मुरमुरं खायला मिळत्यात म्हणून समधी पोरं सकाळपासूनच हरकली होती. इतक्यात एक गाडी त्यांच्या झोपडीमोरं येऊन थांबली. पोरांना काहीच कळना झालं. कामावरच्या माणसाने तिला झोपडीत आणलं. बापूला गोदडी हातरायला सांगून गोदडीवर तिला निजवलं. गण्यान सोन्याला काही कळत नव्हतं, पर बापू आणि सगुणी चांगलीच घाबरली होती. माईला असं गाडीतून का आणलं? ती बोलत का नाही? आज तिनं सोन्याला जवळ का घेतलं नाही? सोन्याचा मुका का घेतला नाही? आल्याबरोबर ती झोपली का? माईची काहीच हालचाल दिसेना. तेव्हा दोघांनी बी माय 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 जोरात हंबरडा फोडला. त्यांचं रडणं वरडणं आणि त्या भेसूर कांठाळ्या बसवणाऱ्या किंकाळ्या जमलेल्या बाया बापड्यांच्या काळजाला पार चिरून गेल्या. गण्यानं आणि सोन्यानं बी आता मोठ्यानं भोकाड पसरलं. त्यांच्या रडण्याच्या आवाजानं शेजारपाजारची रस्त्यावरची माणसं झोपडीमोरं गोळा झाली. सखू गेल्याची बातमी गावभर पसरली. लोकांनी बापूला आणि सगुणाला कसंबसं सावरलं. ते रडायचं थांबल्यावर गण्या आणि सोन्या तिथंच काहीतरी खेळायच्या नादी लागले. तिला जवळचं असं कोणी नसल्यानं कामावरच्या मजुरानेच तिच्या अंतविधीची सगळी तयारी केली. तिरडीचं सामान, मडकं, फुलं, मुरमुरं, खारीक खोबरं, चिल्लर आणि इतर सामान उतरून खाली ठेवलं. अंधार पडाया थोडाच वेळ असल्यानं लोकांनी घाई करायला सुरुवात केली. आयाबायाने तिला आंघोळीसाठी बाहेर काढलं. बापू आणि सगुणा रडून रडून घायाळ झाले होते. गण्यानं तिथं ठेवलेली मुरमुऱ्याची पिशवी पाहिली. माईनं आज आपल्यासाठी लई मुरमुरं आणल्यात म्हणून दोघं बी खूप हरकली. समदे लोक एकाच जागी बसून होते. माईच्या भोवती समद्या बायांचा घोळका जमलेला आहे. आपल्याकडं कोणाचं बी लक्ष नाही हे बघून गण्यानं हळूच मुरमुऱ्याची पिशवी उचलली आणि सोन्याला संग घेऊन आडोशाला जाऊन बसला. सखूला आंघोळ घालून तिरडीवर ठेवलं. पोरांनी तिचं शेवटलं दर्शन घ्यावं म्हणून त्या समद्यांना आयाबायांनी बोलावलं. बापू आणि सगुणी पाया पडले, पण गण्या आणि सोन्या ती दोघं कुठं दिसेना म्हणून शेजारची पोरं त्यांना हुडकायला लागली. तर आडोशाला लपून बसलेलं गण्या आणि सोन्या मिटक्या मारत मुरमुरं खात असलेली दिसली.
त्यांनी त्या दोघांना बकुटीला धरून आणलं. जमलेल्या आयाबायांनी बळबळ त्यांना पाया पाडलं. माईवर उधळण्यासाठी आणलेलं मुरमुरं खाण्यात दोघं बी दंग असल्यानं त्यांना इथं काय झालं काहीच उमगत नव्हतं. दिस आता मावळतीकडे झुकला होता. हळूहळू काळूक दाटू लागला होता. लोकांनी सखूला मसणवाट्यापत्तूर पोचवलं. 12-13 वर्षाच्या बापूनं आगीनं डाव दिला. सगुणीनं घागरीला हात लावला. गण्यान सोन्या नुसतंच भिरीभिरी बघत होते. काय झालंय आणि काय चाललंय त्यांना काय बी कळत नव्हतं. मुरमुरं खायच्या नादात त्यांना कशाचंच भान राहिलं नव्हतं. त्यांच्याकडे बघून जमलेल्या बाया बापड्यांचं काळीज गलबलून गेलं होतं. लहान वय असल्यानं आई गेल्याचं दुःख त्यांच्या खिजगणतीतही नव्हतं. मसण वाट्यातून समदे घरी आले तेव्हा चांगलीच रात झाली होती. 5-10 मिनिटं सखूच्या झोपडीमोर थांबून समद्यांनी आपापल्या घरचा रस्ता धरला. चारी भावंड आणि शेजारच्या दोन म्हाताऱ्या तसंच दारामोर बसून होते. दिवसभर गण्याच्या सोबत राहिलेला सोन्या त्याला आता एकदम माईची आठवण झाली आणि तो एकदम माय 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 असं करून वरडायला लागला. दुपारपासून रडून रडून घायाळ झालेल्या बापूला आणि सगुणीला काहीच उमजना. कसं समजावू आता मी या सोन्याला? रोज या वक्ताला घरी येणारे माय आता कधीच येणार नव्हती. आता किती बी वाट पाहिली तरी दिसणार नव्हती. रडणाऱ्या सोन्याला जवळ घेऊन पटापट त्याचे मुके घेणारी आणि त्याला समजावणारी माय आता या जगात राहिली नव्हती. आता त्याचं रडणं कसं थांबवू मी? काय करू मी? बापूला काय उमगत नव्हतं. काहीच न उमजल्यानं समद्यानीच माय हे माय मोठ्यानं हंबरडा फोडला. त्यांच्या त्या कांठाळ्या बसवणाऱ्या किंकाळ्या ऐकून त्यांची माय त्यांच्या हाकाला थोडीच धावून येणार होती. रोजच्या रोज वाट बघत बसलेल्या चिमुरड्यांना भेटायला त्यांची माय आता कवाच येणार नव्हती. तोंडावरून आता माईचा हात फिरणार नव्हता का कानशिलावर बोटं मोडणार नव्हती. ती आता खूप दूर निघून गेली.
काळाच्या पडद्याआड कवास न परतायसाठी सोन्या, गण्या आणि सगुणीची जबाबदारी 12 वर्षाच्या बापूवर सोपवून. सोन्याचं माय माय करून रडणं काही केलं थांबना. बापूला जवळच उरलेल्या मुरमुऱ्याची पिशवी दिसली. त्यानं सोन्याला जवळ घेतलं आणि माईनं बघ तुझ्यासाठी किती मुरमुरं आणून ठेवल्यात असं म्हणत त्यानं त्याला मुरमुरं खायला दिलं. मुरमुरं खायच्या नादात सोन्या रडायचा थांबला आणि मुरमुरं खाता खाताच माय माय करत कधी झोपी गेला कळलंच नाही. सोन्याची माय या कथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका मंगल पांडुरंग बंगाळ, पढेगाव, श्रीरामपूर. त्यांचा मोबाईल नंबर 9970912716. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.